शेतीत विविध प्रकारच्या पिकानुसार विविध जू बैलांना जुंपून शेतीची मशागत केली जाते. अशा लोखंडी जूमुळे बैलांना जखमाही होतात. यावर तोडगा काढला आहे जालना जिल्ह्यातल्या धामणगावचे शेतकरी सुनील शिंदे यांनी. वर्जिन प्लास्टिकच्या मदतीनं त्यांनी ऍडजस्टेबल जू बनवले आहेत. या जूमुळे त्यांना तिहेरी लाभ होतो आहे. पाहूयात त्यांच्या या संकल्पनेबाबत.
केवळ 8वीपर्यंत शिक्षण घेतलेले मात्र कल्पक आणि संशोधनाची आवड असलेले प्रयोगशील शेतकरी सुनील शिंदे यांनी पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कमालीचं उपयुक्त असा अवजार विकसित केलाय. ऊस, कापूस, सोयाबीन अशा वेगवेगळ्या पिकांमधलं अंतर वेगळं असतं. या अंतरानुसार शेतकऱ्यांना विविध लाकडी जू वापरावे लागतात. त्यामुळे शेतकरी सुनील शिंदे यांनी सर्व अंतरामध्ये वापरात येणाऱ्या एकाच जूची निर्मिती करायची कल्पना सुचली. जूच्या दोन टोकांमधलं अंतर कमी जास्त करता येणाऱ्या अत्याधुनिक जूची निर्मिती करत त्यांनी शेतकऱ्यांची मोठीच समस्या सोडवली आहे.
पहिले आम्ही लाकडी जू वापरायचो. प्रत्येक अंतरात प्रत्येक पिकासाठी वेगवेगळे जू तयार करावे लागायचे. बरेचसे जू सांभाळावे लागायचे, पावसापासून उन्हापासून त्याची संरक्षण करावं लागायचे. तर असं वाटलं की हे इतके जू प्रत्येक अंतर बदललं, प्रत्येक पीक बदललं, तर प्रत्येक वेळेस नवीन जू तयार करण्याची वेळ यायची. तर एकच जू असं आपण नाही करू शकत का की ते सगळ्याच पिकाला कामी येईल, सगळ्या अंतरात कामी येईल. म्हणून आपण एक लोखंडी जू बनवलं. हे एकच जू आज कोणत्याही अंतरात कापूस, ऊस, सोयाबीन, कोणतंही पीक असेल तर त्याची ॲडजस्टमेंट आपण सहज करू शकतो. जितकं अंतर पाहिजे तितकं करू शकतो, जितकं वाढवायचं तितकं वाढू शकतो. ह्यामुळे शेतकऱ्यांना जे 4-4 5-5 जू वापरावं लागायचे, ठेवावं लागायचे, तर ते एका जूमध्ये हे 5-6 जूचं काम हे एकच जू करू शकतं.
या कल्पनेवरती काम करायला सुरुवात केल्यावरती सुनील शिंदे यांनी आधी लोखंडी जू बनवला. मात्र त्यामुळे बैलांच्या मानेवरती जखमा होऊ लागल्या, तर उन्हाळ्यामध्ये बैलांच्या मानेला पोळलं जाऊ लागलं. त्यावर उपाय म्हणून त्यांनी जालन्यातल्या उद्योजकांकडून चांगल्या प्रतीच्या प्लास्टिकपासून मानेवरचा भाग बनवून घेतला. त्याचा वापर करून शिंदे यांनी नवा, टिकाऊ आणि वजनानं हलका असा जू बनवला. गेल्या 4 वर्षापासून अनेक शेतकरी त्यांचा जू वापरत आहेत आणि त्यांची कोणतीही तक्रारही आलेली नाही.
मी गेले 4 वर्षापासून हा जू वापरतोय. जर लाकडी जू जर असेल तर लाकडी जू एकाच पिकात एक जू काम करते आणि हे सर्व आंतरमशागतीच्या जसं आपल्याला जसं शेतीचं पिकाचं अंतर असेल तसं ह्या जुवाचं अंतर करून त्याला यूज करता येतं.
हे जू मी 4 वर्षापासून वापरतोय आणि ह्या जुवाचे म्हणजे इतर जू वापरण्यापेक्षा तर एक जू घेऊन याचे फायदे तीच आहेत की इतके जू साठीनं जवळ असतं, जागा पुरी पडत असती आणि एक जुवावर सगळे काम भागायला लागले, पेरणीपासून ते काढणीपर्यंत. याची ॲडजस्टमेंट 3 फुटात चालतं, 4 फुटात चालतं, 5 फुटात चालतं. याला नट बोल्ट आणि खोलफिटिंग करण्याची व्यवस्था केलेली.
देशांतर्गत शेतीच्या विकासासाठी अनेक नव्या योजना आणि अभियानं राबवली जातात, पण खुद्द एका शेतकऱ्यानेच असा शोध लावत शेतीतल्या समस्या सोडवण्यासाठी दिलेलं योगदान हे अमूल्यच म्हणावं लागेल.
इतर शेतकऱ्यांनी याचा उपयोग करून शेती प्रक्रिया सुलभ करावी या उद्देशानं विकसित केलेला हा जू अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोचायला हवा. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.